सो हॅलो गाईज, तर आम्ही सकाळी मॉर्निंगला फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला आणि आराम वगैरे झाला आणि आता आम्ही सध्या फिरायला आलो पार्कमध्ये. आता इकडे आहे पार्क, कृष्णा पार्क, कृष्णनाथ पार्क.
कृष्णकांत पार्क.
तर आता आम्ही पार्कमध्ये जाणार आहोत. तर चला पार्कमध्ये भेटू. मास्क अलाउड आहे जास्त.
छान पार्क आहे.
खूप मस्त लोकेशन आहे, हे पाहू शकता.
नाही, पूर्ण एक गाणं तर शूटच होतंय.
सगळं हिरवंगार आहे, सगळं हिरवं आहे.
स्क्रिप्ट आहे का एक? करू स्क्रिप्ट मोबाईल
नाही, मास्क जर नसलं तर हजार रुपये दंड आहे. मग ते हजार रुपये भरावं लागतात आम्हाला, त्यामुळे मास्क काढणार नाहीये मी. काय सर, झोप झाली आहे का नाही मग?
झालेले आहे काही.
हा,
तर बंद झाले सगळे तर पण दोन दिवसापासून झोपलेलो नाही.
मग तुम्हाला कोण झोपू नका म्हणलं होतं सर? सर हे आपटाचं पण आहे ना
हा.
एवढं आपटा?
हो.
पुढं आहे
ही ही आहे ती सरकारी आहे ते वाटतं.
हम्म, खूप सारं आहे, झोपायला आहे, सगळंच आहे, खेळायला दिस ना.
गोष्टी आहेत, गोष्टी आहे आणि आपण बोलू शकताय. आपला आवाज अं, प्रत्येका पोहोचतो पोहोचावा ही चांगली कळकळीची विनंती आहे.
हा मास्क काढला मी, मला उठमाळायला बघ, उठमाळायला. खूप मोठं पार्क आहे. हा
नारळ नारळाचं नाव नाही ते
कशाचं आहे की नारळाचं नाही ते, कशाचं तरी मलाच
काय आहे?
शो साठी आहे वाटतं.
माहित नाही. मीच विचारलं ते खरं आपट्याचंच आहे का म्हणा.
शोच आहे वाटतं.
आपट्याचं कसं येईल?
आपल्या
आपट्याचं गाडी
किती लावून आले ते नारळाचं?
हो ते बोललो सर, ते तिकडचं बोललो, मी इकडचं बघा पाहू शकता.
अच्छा, ते आहे ना मग.
झूम करून दाखवते, हे बघा किती खालून चालले बाबा.
बस बसवायला नेवं लागते एकदा.
<laughs> हे बघा खूप मस्त आहे, खूप
पुण्याला पुण्यात गेलो त्या टायमाला गेलो
तीन हजार रुपये
मस्त गार्डन आहे इथं हैदराबाद मध्ये. सध्या आम्ही आता फिरण्यासाठी आलो. हे बघा पाहू शकता, हे जंगल सारखंच वाटेल मला तर इकडचं.
होती फिरायचं
<laughs> हे बघा खूप मस्त आहे पार्क. मी फोटो वगैरे काढलो आणि आता आम्ही जात आहोत बसण्यासाठी, कारण खूप बोर
संध्याकाळी आली पण वरती खिडकी.
बिल आहे ती.
झालं मला झोपून झोपून बोर झालंय. काय बोलणं बी गेलेत कोणी ना, म्हणजे बोर नाहीये असं वाटत, म्हणजे ते म्हणतात ना फर्स्ट टाइम गेल्यानंतर कसं तरी होतं, म्हणजे तसंच मला पण होईल, कारण फर्स्ट टाइम मी हैदराबादला आले त्यामुळं मला कसं तरी वाटायलंय.
नाही, बोर नाही होईलेलं. रात रात्रीची
पण आता एकदा जर सवय लागली शूटमध्ये होऊन जातं.
ऍक्च्युली ऍक्च्युली मला एक काय म्हणायचंय की रात्रीचं ट्रेन मधला प्रवास ती बघून आणि समजा जागरण होऊन सकाळी झोपलेली आहे आणि झोपेतून उठल्यावर माणसाला कसं वाटतं, जरासं अंग दुखायल्यासारखं वाटतंय.
हा तसं होईल, त्यामुळं ते आकडलं.
तर ते त्या गुरु संघवीचे फोटो बी होतात.
कुणाची?
त्या गुरु
वाव, इकडं पाहू शकता खूप असं ग्रीन ग्रीन आहे, पूर्ण साईडला ग्रीनच आहे.
खूप सारं ग्रीन ग्रीन आहे.
हे बघा.
रील्स बनवाय का
नाही, रील्स तर सर मी काढणारच आहे. हे बघा पूर्ण ग्रीन आहे. पाणी खूप आहे वाटतं हैदराबादला, त्यामुळे एवढं ग्रीन आहे, है ना?
बसा.
हैदराबादला येण्याचा हेतू साठी विलॉग काय ते सांगा ना.
सर तुम्ही हैदराबादला फर्स्ट टाइम आलात ना?
हा, आपलं म्हणणं सांगा ना थोडं.
नाही, हैदराबादला मी दोनदा आलोय ऍक्च्युली.
कसं कसं काय?
हा हा ही तिसरी वेळ आहे मला हैदराबादमध्ये येण्याची.
हम्म. तर असं वाटलं मला की खूप मोठं असेल, पण आहे मोठं, आपल्या लातूर सारखंच आहे. पण इथं कसं आहे, जास्त स्वच्छता आहे, बोलण्याची लँग्वेज त्यांची हिंदी आहे आणि तमिळ आहे.
सर बसा.
आणि अं, यांचं खाणं पण जरा वेगळंच आहे आपल्या लातूरपेक्षा, कारण आपल्या लातूरची सवय असल्यामुळे आपल्याला इकडचं हम्म जास्त भात खातात अं, कढी टाकून.
इकडे जेवता भात खातात लोक जास्त.
हा.
ऍक्च्युली मला शासनाचं म्हणजे एक धोरण चांगलं वाटलं, इथं स्वच्छता खूप आहे.
हम्म.
हम्म स्वच्छता खूप आहे.
दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या घरापुढे रांगोळी आहे, ती
हम्म रांगोळी आणि अं, रांगोळी कशी आहे व्हाईट मध्ये, फक्त व्हाईट कलर रांगोळी नाहीच फक्त.
फक्त पांढरा कलर वापरला जातो. त्या रांगोळीचा अर्थ काय होतो म्हणजे असं वाटतं की मला काहीतरी हॅपी मुमेंटला वापरतात की लोकांनी त्याच्यातून काहीतरी म्हणजे सकाळी मॉर्निंग चांगल्या पद्धतीची जावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या घरावर मला एक नवीन एक प्रतिमा भेटली, म्हणजे ती आपण म्हणत नाही का की आपण यात्रेमध्ये जात आहे आणि यात्रेमध्ये जातल्यावर आपण ते तोंडासाठी मास्क घेत आहे भेडवण्यासाठी, आणि ती तोंडाचं मास्क आपण घालताय भेडवण्यासाठी, पण तसं इथं नाही आहे.
हम्म तर ह्याची
ती मास्क प्रत्येकाच्या घरावर लावलं जातं, म्हणजे ते मास्क टायगरचं आहे, टायगर सारखंच येतं
हो. नाही, टायगरचं नाही सर, कोणता तरी ब्लॅक कलरचं आहे, असं ह्याच्यासारखंच आहे, राक्षसासारखं.
म्हणजे राक्षसासारखं वाटतं. हां, असं रूप म्हणजे नरसिंहा कसं असतंय
यस. हा हा.
हा.
त्या स्टाईलचं आहे. नरसिंहा बहुतेक I think नरसिंहाचा आहे.
म्हणजे म्हणजे कसं आपल्यामध्ये ना ते मिरची आणि लिंबू लावतात दरवाजावर, पण इथं इथं ना ते तसलं राक्षसारखं ब्लॅक कलरचं आहे, मास्क सारखं, म्हणजे आपण जे पार्टीसाठी जे मास्क वापरतात ना, फेस मास्क मास्क तसं आहे.
येस,
आहे.
कॅन्सल म्हणजे पुढे ढकललं गेलं
नाही, कॅन्सल नाही.
हा पुढे.
आहे. तर आम्ही ह्या दोन दिवसाच्या शूटमध्ये अर्ध शूट झालेलं आहे.
हम्म.
पुढचं शूट आम्ही पंधरा पंधरा तारखेला
दोन पंधरा दहाच्या नंतर शूट ठरवलं.
पंधरा हा कारण हा.
पंधरा ते वीसच्या दरम्यान होणार आहे. तर पुन्हाच्याला वन्स मोर आम्ही हैदराबादला येणार आहेत.
हम्म कारण एक्झाममुळे ते शूट काही पुढे ढकलले, कारण दिव दिवस तर खूप लागणार आहेत शूटसाठी, कारण इथली लँग्वेज जरा वेगळीच आहे, त्यामुळे मला ते शिकण्यासाठी त्यामुळे ते जास्त दिवस लागणार आहेत.
त्या शूट हां,
पण आपण मी थांबू शकत नाही, कारण माझे एक्झाम आहेत, इव्हेंट आहेत, त्यामध्ये लग्न पण आहेत फ्रेंडचे, त्यामुळे आम्ही एवढे दिवस राहू शकत नाही आहे. त्यामुळे ते डेट पण पुढे ढकलले आणि अर्धी शूट झाले, जेवढं होईल तेवढी.
अजून एक सांगायचं तात्पर्य, आम्ही हैदराबादमध्ये आलाय.
हम्म.
हैदराबादमधला कोणता एरिया?
क- कृष्णानगर.
कृष्णानगर.
कृष्णनगर.
गणेश कॉम्प्लेक्स.
कृष्णानगर हे जे टॉलिवूड ॲक्टर आहेत त्यासाठी फेमस आहे आणि ते इंडस्ट्रीमधले लोक तिथं राहतात आणि खूप खूप सारे भारी म्हणजे असं आहे तिथं वातावरण की शांत आणि प्रत्येक घराच्या बाहेर निघत नाहीत.
हम्म हम्म खूप सारे इंडस्ट्रीमधले. हम्म
ॲक्च्युली एक दुसरी गोष्ट मला पाहण्यात आली की इथं डॉगी नावाचं चीज नाही आहे, आपल्यासारखे डॉगी पाहायलाही मिळत नाहीत. तिसरी गोष्ट, इथं कबूतर खूप प्रमाणात आहेत.
खूप सारे आहेत.
पारवे.
तुम्ही पाहिले असेल.
कबूतर प्रा हां
हा, बॅक साईडला तुम्ही पाहिलं असेल की कबूतर किती होते.
आणि
सर पण गेले होते ते उडवण्यासाठी, मी पण गेले होते.
तुम्ही आडवी लॉग आहे आणि अपर्णानं A P Aparna Insta queen आपण त्यांना म्हणलं जातं, त्यांनी तिसरा जो विलॉग आहे स्वतःच्या आवाजामध्ये, म्हणजे साधारण आम्ही मी फक्त तिला पाठिंबा दोन विलॉगसाठी केला, पण तिसरा विलॉग तिनं स्वतः केला आणि तिनं स्वतः मला हे प्रश्न विचारले, म्हणून मी तुमच्या पुढे आज सांगत आहे.
हम्म. येस.
आणि नवनाथ सर काय सांगतील त्यांना हे काय वाटतं?
नाही, आज मी अ, काही सांगू शकत नाही.
हां,
जेवढं
काऊन सर?
अजून एक
बोललोय तेवढं
यस.
गोष्ट, खाण्यामध्ये खाण्यामध्ये ना इथं इडली डोसा
खूप अ,
यस.
आणि पाच भाज्या असतात त्याच्यावर, चटणी आहे, पुन्हा सांबर आहे,
खूप. हा, चार पाच चटणी, ते येलो कलरची चटणी, सांबर,
सांगायला गेलं
सांबर आहे,
केशरी कलरची
तर आपल्या
वरण आहे,
वरण.
सांगायला गेलं तर आपल्या लातूरपेक्षा खूपच वेगळं
वेग
हा, वेगळं आहे.
अ, इडली सांबर इकडे मिळत आहे.
वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं. आणि
आपल्याकडनं सांबर जर असं म्हणजे असं मीडियम मध्ये असतं, पण इकडं ना तिखट आहे.
आणि ॲक्च्युली
तिखट आहे.
आ,
गोड आहे.
जास्तीत जास्त राईस खाल्ला जातो इथं, एवढी एक विशेषता आहे.
हा.
आणि राऊ राईस खाऊनही लोक असं जाड होत नाहीत की मला काय
<laughs> आपल्याला तर आपल्याला तर
लातूरमध्ये हा.
खाऊ खाऊ मस्तीखोर झाली समजे.
आणि सॉरी, मला सर्दी झाल्यामुळे मी काही जास्त बोलू शकत नाही.
तब्येत खराब झाली आहे, कारण प्रवासमुळे सरांना तब्येत खराब झाली,
हा.
आज
पाणी चेंज झालाय.
आणि अ, तब्बल दोन दिवस झालेत मला झोप नाहीये.
झोप पण नाहीये सरांना.
हम्म
यासाठी मी अ, तुमची क्षमा मागतो.
ट्रेन चढवत होते, ट्रेनचं ते ब्रेक फेल झालं होतं, त्याच्यामुळे त्यांच्या हातात दिली टेरिंग, ते रातभर झोप नाही, काय सांगायचं आणि काय नाही. त्याच्यात आपले सर, काय नाव त्यांचं, विजय
<laughs> विजय.
विजय सर,
विजय भैया,
विजय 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 चव्हाण आपणाचा
विजय चव्हाण.
माझ्या मावशीचा मावशीचा मुलगा.
मावस भाऊ आहे, मावस भाऊ आहे आणि खूप सारा सपोर्ट करतो तिला आणि त्याचं मनापासून किती आभार केलं तर कमी आहे.
हम्म. कारण ते ना पुण्याहून माझ्यासाठी आले, कारण मी इकडे हैदराबादला जाणार आहे त्यामुळे.
आणि हा ॲक्च्युली प्रत्येक शूटला तो सोबत येतो. आणि एक खत आहे अजून मी एक जणाला मिस करतोय की ते
आईसाठी
आमचे राज
अपर्णा
आईसाठी
सर.
अपर्णा आणि राज सर.
हा,
खूप
आईसाठी अ,
अपर्णा.
अपर्णाचे पप्पा पवार सर, खूप छान स्वभाव, खूप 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 चांगलं व्यक्तिमत्व.
येस, अपर्णाचे पप्पा म्हणजे माझे पप्पा मम्मी आणि माझे गुरु राज सर, त्यांचे खूप मिस करतो आम्ही त्यांना.
आणि बघू पुढच्या शूटला आणण्याचा
आम्ही
हे खूपच खालून चालले विमान.
पुरेपूर प्रयत्न करू. आणि अजून एक दुसरी गोष्ट, आपण गाडीमध्ये चक्कर मारतात वीस रुपये देत आहोत, इथं दहा रुपयात चक्कर मारतात विमानातून.
आणि मी आता लॉग
हो आ?
असं वाटत नाही मला, जास्त पैसे घेत असतील पण चक्कर मारतात.
<laughs>
दीड दोन हजार.
दीड हजार रुपयात एक चक्कर मारतात, एक म्हणजे अर्धा तासाचा राऊंड असतो, हा दीड हजार रुपये घेतात.
हा हा हा.
जर कुणाला खरंच विमाना किंवा हेलिकॉप्टर याच्यामध्ये राऊंड मारायचा असेल तर तुम्ही हैदराबादमध्ये येऊन बर्थडे सेलिब्रेशन किंवा मॅरेज इव्हेंट किंवा एनिवे तुम्ही करू शकता इथं.
य- विमानात बसायचं असेल, इच्छा असेल कुणाची,
दीड हजार रुपये.
आणि आता आम्ही ना पुढचं काही न न्यू मूव्ह म्हणजे अं, काय दुसरं दाखवणार असतील तर आम्ही नेक्स्ट ह्याला भेटतो. तर अं, मला आता नवनाथ सरांनी सांगितले की मी आईबद्दल एक अ, कविता लिहि, म्हणजे दोन वळी लिहिल्यात, कारण अ, काल मी निघताना रात्री हैदराबादला तर अ, मम्मीच्या डोळ्यातून पाणी येत होतं, मम्मी रडत होती. मी येत होते इकडे चार दिवसासाठी तरी पण मम्मी रडत होती. तर अ, सरांना मम्मीकडे बघून अ, दोन वेळा त्यांना अ, अशा म्हणजे आठवणीत आल्या, कारण ते लेखक आहेत ना, त्यामुळे.
नाही
तर मी ते दोन वेळा तुम्हाला तरी चला तर आपण पाहूयात की नवनाथ सरांनी माझ्या आईबद्दल म्हणजे जेव्हा मी निघताना बाहेर ते जे अश्रू निघत होते त्याबद्दल त्यांनी अ, दोन लाईनी अ, व्यक्त केल्यात, तर त्या काय भावना आहेत तर आपण आता पाहूयात. आणि ही जर तुम्हाला कविता जर पाहायची असेल पूर्ण तर मी डिस्क् डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली लिंक देते, तर अ, त्या लिंकला टच करा आणि ते न कविता नक्की पहा. सर ते द्या.
पूर्ण सांगितलं सर.
हां, तर मी आता ते दोन ओळी ते अ, सरांचे जे आहेत ते मी अ, व्यक्त करणार आहे. आई पाणावले होते डोळे तुझे मी निघताना, आई पाणावले होते डोळे तुझे मी निघताना, काय समजू त्या अश्रूंच्या धारांना, काय समजू त्या अश्रूच्या धारांना, कळले नाही मला घाई घाई निघताना, कळले नाही मला घाई घाई निघताना. वाव, खूपच मस्त लिहिले sir, thank you so much तुम्ही माझ्या आईबद्दल जे भावना व्यक्त केल्या त्याबद्दल. आणि खूपच हे जे दोन वळी आहेत ते खूपच भारी आहेत, कारण जेव्हा मी बाहेर निघत होते तेव्हा मी खूप घाईघाईमध्ये होते, कारण आमची ट्रेन जाईल म्हणून, त्यामुळे मी मम्मीकडे जास्त काही पाहिलं नाही आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
त्यामुळं खरंच ते दोन जे वळी होत्या ते खूपच भारी होत्या. Thank you sir.
काय तुमच्या
आता सध्या माझा विलॉग पण चालू आहे आणि हे जे तुम्हाला बॅक साईडला जे दिसत आहे ते आमची बाईट घेतात, म्हणजे अं, काय बोलतात ते इंटरव्ह्यू, तसं आकाश सर गेलेत, माझे घेतले, भैयाचे घेतले, आता सरांची घेत आहेत.
आकाश सरांच्या
तर सगळ्यांनी शांत बसा, मी तुम्हाला दाखवते ते कसं घेतात.
आता माझा आणि फिल्मचं चालू आहे, अ, त्याच्यासाठी आम्ही हैदराबादला आलेलो आहे आणि अ, अर्धा शूट कंप्लीट झालेला आहे आज आणि अ, उद्या होते अर्ध. आणि अ, अपर्णा ही आमची लीड कास्ट असल्यामुळे ही लीड कास्ट असल्यामुळे यांचं पेपर दहावीचं फर्स्ट टाइमचं पेपर चार तारखेला किंवा येत्या या तीस तारखेला होणार असल्यामुळे आम्ही तो अ, अर्ध शूट राहिलेल तारखेच्या नंतर तो शेड्यूल ठरवणार आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त अजून बी खूप सॉन्ग, अल्बम सॉन्ग आहेत आणि अ, मराठी शॉर्ट फिल्म आहे आणि अ, बंजारा शॉर्ट फिल्म होणार आहे.
तुमच्यासाठी आम्हाला कलाकार अजूनही लागणार आहे, तर तुम्ही इच्छुक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता.
सर, अजून एक प्रश्न आहे माझा की तुम्ही आतापासून कोणते अल्बम सॉन्ग केले किंवा किती शॉर्ट फिल्म केल्या आतापासून आमच्या कलाकारांना ऐकायचं.
खूप खूप सारे प्रश्न विचारायले सर आकाश सर आम्हाला. आम्हाला असं असं विचार आहेत की तुम्ही शूट कसं म्हणजे हैदराबाद हैदराबादला आला, तुम्हाला कसं वाटायला, कसं फील होईल, हे गार्डन कसं आहे, अदर खूप सारे प्रश्न विचारायले. आता नवनाथ सरांना पण विचारले, तुम्ही पाहिलं. आणि आता नवनाथ सरांनी असं म्हटलं की आम्ही सारे अल्बम सॉन्ग वगैरे, वेबसिरीज, शॉर्ट फिल्म वगैरे केले आणि आता आम्ही जे हैदराबादला आलो त्यासाठी पण आणि काहीतरी वि स्टो म्हणजे कलाकार पाहिजेत. तर तुम्ही तुम्ही जर कोणी इच्छुक असाल तर मी हा व्लॉग अपलोड करते ना, मग तर तुम्ही या व्लॉगमध्ये नक्की कमेंट करून सांगा कोणी इच्छुक असेल तर, आणि आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट नक्कीच करणार आहोत. आता सध्या तर ह्यांचं बाईट चालू आहे, तर आम्ही तर मी तुम्हाला हे गार्डन दाखवते. गार्डनमध्ये हे तुम्ही पाहिलं आहे की ग्रीन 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 खूप आहे आणि इथं खूप सारे स्वच्छता पण खूप मस्त आहे आणि स्वच्छ पण आहे हे गार्डन. आणि मला खूप भारी वाटलं, कारण इथं असं फील होते की असं नॅचरल नॅचरल असं वाटते, असं असं वाटायला की इथंच राहावं असं वाटत आहे. आता ह्यांचं कधी होतं की काय नाही की मला भूक लागायली, तर आपण चला पुढच्या कोणत्या तरी लोकेशनला भेटूया.
ए, चैन क्यों खींचे?
पल दो पल की क्यों है जिंदगी, इस प्यार को है।
पाहू शकताय मित्रांनो, आपण हैदराबादमध्ये गार्डनला आलेला आहे फिरायला. खूप सारं छान असं गार्डन आहे आणि बघायला गेलं तर खूप सारं लोकेशन आहे, पण पाहू शकताय. आणि ह्या लोकेशनाचा खूप सारे लोक येतात आणि मजा घेतात. हैदराबादचे आपण मकाचे कणसं म्हणताय, इथं खूप सारे भारी भारी कणसं भेटतात.
आणि मसाला मारून दिलेला आहे, भारी लागत आहे खायला. नादच खुळा. आपण कसं लागतंय?
खूप मस्त. ते काय म्हणते ते काय म्हणते
मसाला मसाला
मक्का मक्का
महा मक्का, मक्कापेक्षा ते मसाला खूप भारी लागला.
मसाला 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 मसा मक्का मक्का. आम्ही खायला आलो.
या
खावा म्हणून तर सांगा.
नका खाऊ, खाऊ नका.
यावा म्हणलं तुम्ही पण.
हा,
औरंगाबादला सॉरी हैदराबादला जावा, नंतर खावा.
म्हणजे हैदराबादला या असं सांगायचं. खूप छान आहे.
हे ते बघायला आपल्या तोंडाकडे म्हणजे हे म्हणू लागलेत काय नेमकं?
कृष्णा पार्क याच्या समोर भेटेल तुम्हाला आणि नक्की खायला या.
व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.